कार्यकर्ते रॅमवर विजूभाऊ व्यासपीठावरच्या मंडळी
या ठिकाणी समोर जे कार्यकर्ते स्टेजवर आहेत,
कुस्ती चालू करू नका, थांबा.
एक मिनिट. हा,
कुस्ती सुरू करू नका अजिबात. एक मिनिट.
हॅलो कार्यकर्ते, आपल्याला विनंती आहे, आपल्याला सन्माननीय बाबा आपल्याला सर्वांना विनंती करतायत, हा कुस्तीचा
हा, खाली बस.
वेदिका सास.
प्रेक्षकांना, लहान थोर सर्वांना, ज्येष्ठांना पाहता यावा याकरता शहराच्या मध्यवर्ती भागात आपली पारंपरिक धीरजजी आणि पुनीत दादा यांच्या प्रयत्नात ही स्पर्धा होतीये.
कार्यकर्ते जरा खाली घ्या ना, दिसानावरती. हा या, इकडे खुर्ची या, इकडे खुर्ची यावं तर आहेत खुर्च्या.
साठी विविध भागातून लोक आहेत, लहान मुलं आहेत, नागरिक आहेत.
हो ऐका,
व्यासपीठावरचे सर्व खाली त्या ठिकाणी बसायचे, शेजाऱ्यांना आपण खाली बसा, डाव्या बाजूला सगळेजण खाली बसायचे, पोलिसांसोबत असलेले सर्व खाली बसा, व्यासपीठावर कोणाला दिसत नाहीये, खाली बसायचे.
शांत शांतता. माईक जरा कंट्रोल करा आता सगळेच. रेफरी आंतरराष्ट्रीय पंच रोहिता साबळे, आखाडा प्रमुख नॅशनल चॅम्पियन पैलवान संजय दाभाडे, गणेश जाधव साईड पंच, कंट्रोलर पप्पू कालेकर. कुस्ती दिली दोन्ही एकाच, हा दोन्ही जिल्ह्यातलेच आहेत आणि सिकंदर शेखला विजय घोषित करण्यात आलेला आहे. सेमीफायनलला प्रवेश. पुढची कुस्ती महारुद्र काळील विरुद्ध शुभम शिदनाळे, कोल्हापूर विरुद्ध इंदापूर अशी तगडा कुस्ती एक पाहण्यासारखी लागते. पुढची कुस्ती प्रमोद सोड सोलापूर लालपट्टी विरुद्ध सागर खरात सोलापूर निळीपट्टी. सागर खरात. शाहरुख खान सोलापूर विरुद्ध तानाजी झुंझुरके निळीपट्टी. आजच्या सत्रातली शेवटची एक तगडा कुस्ती, मुन्ना झुंझुरके विरुद्ध शाहरुख खान. दोन तगडा बलदंड देहे काय शरीर यष्टी शुभम शिदनाळे. कुस्ती सुरू करा, लावा. विक्रम पवडे प्राध्यापक MPEd BPEd केलेले, कुस्ती क्षेत्रातही चांगला नावलौकिक. संजय दाभाडे आखाडा प्रमुख, मॅट चेअरमन. शाबास.
सह्याद्री क्रीडा संकुलाचे सगळे पैलवान बस चाललेली आपली, बसच्या जवळ कुस्ती संपल्यावरती जावा. आता दोन तर कुस्त्या बाकी आहेत, कुस्त्या पाहूनच जावा ना. बस ड्रायव्हर थांबा. एवढ्या तोला मोलाच्या कुस्त्या लहान मुलांना पाहिल्याच पाहिजेत ना, शिकायला मिळतं. कुस्त्या पहा, मोठ्या पैलवानांचा आदर्श आपल्या डोळ्यासमोर आहे. हे मल्लयुद्ध हिंदू गर्जना चषक अखंड महाराष्ट्र, कारण प्रसार माध्यम आता एवढी झाल्यात, यूट्यूब चॅनेल, फेसबुक आणि आपले विविध चॅनेल, मोठे चॅनेल सर्वजण कुस्तीचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी सज्ज आहेत. वॉर्निंग दिली जाते, लगेच सूचना दिली जाते, तोंडी सूचना दिली जाते, पैलवान कुस्ती करा, अन्यंतर पॅशिविटी दिली जाईल. तुला मोलाची कुस्ती, वा बाप रे बाप, सोपं नाही. म्हणून हे काम नव्हे एऱ्या गबाळ्याचे, त्याला पाहिजे जातीचे. जातीवंत मर्दाचा बाणा महाराष्ट्र राणा वाजे खन खना, पैलवान तो जाना. पैलवान की सोपी नाही, अखंड साधना, अखंड मेहनत, कष्टाने कष्टच करावे लागतात, त्याचीच कुस्ती, खडाखडी कुस्ती. ताकदीचा अंदाज दोघंही बलदंड शरीराचे दोन्ही पैलवान आहेत.
अतिशय सावध पवित्रा, कारण एकच लक्ष आहे महेंद्र थार. शेवटी बक्षीस हे बक्षीसच, परंतु एवढं मोठं बक्षीस निमंत्रित स्पर्धेला प्रथमच धीरजी घाटे साहेबांनी पुनीतदादा बालन. म्हणून हे दातृत्व लागतं, समाज आपल्याला घडवायचा आहे. आणि मध्यांतर 30 सेकंदाची विश्रांती. महारुद्र लाल पट्टी 0 गुण, शुभम शिदनाळे निळी पट्टी 4 गुणाची. पहिल्या फेरीत गुणांची कमाई. निर्णायक फेरी आता 3 मिनिटाची.
संयोजन समिती, ई बाईक जवळ असणारे सर्व प्रेक्षक त्यांना बाजूला करायचंय. ई बाईकच्या स्टेजवरती उभे असलेल्या सर्वांना आपण त्या ठिकाणी बाजूला करायचंय. थार जवळ बसलेल्यांना देखील बाजूला करायचंय. आपल्याला विनंती आहे, ई बाईकच्या स्टेजवरती आणि थारच्या स्टेजवरती असलेल्या सर्व प्रेक्षकांना आपण खाली उतरवायचंय.
वा, रंगतदार उद्याचं सत्र मंडळी पाहण्यासारखं आहे. सायंकाळचं तुडुंब गर्दी होणार आहे उद्या, तुफान अनेक मान्यवर मंडळी येणार आहे. महाराष्ट्रातच जवळजवळ अर्ध मंत्रिमंडळ आलं, उद्या बाकीचं येणार सगळं. एवढे चांगले संबंध धीरजी घाटे साहेबांना महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाशी ठेवलेले आहेत, कारण कार्यच त्यांचं महान आहे. साथ मिळाली पुनीत दादाची, एका तरुण तडफदार कार्यकर्त्याची आणि असंख्य कार्यकर्त्यांची फौज. हो आखरी वा, त्यातूनही किल्ले तोडली वा, अशी गर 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 ताबा घेतलाय. दोन्ही गुडघे टेकल्याशिवाय पॉइंट दिला जात नाही. बळाचा आणि बुद्धी चातुर्याचा आणि 2 गुणाची कमाई. शुभम शिदनाळे 6 गुण एकूण कमाई झाली.
हॅलो दत्तात्रय लांडगे, थोडस आपण त्या ठिकाणी जे कार्यकर्ते थोडस खाली सर्वांनी बसून घ्या. धन्यवाद.
रामायण महाभारतात काळापासून चालत आलेली मल्लविद्या, त्यावेळेस न्यू युद्ध म्हणायचे, बाह्य युद्ध म्हणायचं, प्रतिस्पर्ध्याचा शेवटच व्हायचा. काळ बदलला.